नमस्कार, AGC स्पोर्ट्सच्या क्रीडा गाथा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Kapil Dev असो, सचिन तेंडुलकर असो, सौरव गांगुली, राहुल द्रविड असो किंवा महेंद्रसिंग धोनी, आपल्या कौशल्य आणि समर्पणाने संघासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणारे आणि आपल्या खेळीने चाहत्यांना अगदी मोहून टाकणारे क्रिकेटमधील अनेक दिग्गज खेळाडू आपल्या भारताला लाभलेत. आजच्या या भागात क्रिकेट विश्वातील अशाच एका ऑलराऊंडर क्रिकेटपटूची प्रेरणादायी गाथा आपण जाणून घेणार आहोत. 14 सप्टेंबर 1950 रोजी पटियाला, पंजाबमध्ये क्रिकेटचा वारसा असलेल्या घरात जन्मलेले मोहिंदर हे क्रिकेट विश्वातील एक महत्त्वाचं नाव. उजव्या हाताचे फलंदाज आणि उजव्या हाताचे मध्यमगती गोलंदाज, एक अष्टपैलू गोलंदाज म्हणून त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात झाली आणि पुढे त्यासोबतच ते मधल्या फळीतील उत्तम फलंदाज म्हणून सुद्धा ओळखले जाऊ लागले. त्यांचे वडील म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळातले भारतीय क्रिकेट संघाचे पहिले कर्णधार लाला अमरनाथ. ऑस्ट्रेलियाचे महान फलंदाज डॉन ब्रॅडमन यांची हिट विकेट घेणारे एकमेव गोलंदाज. या कौशल्याचा वारसा पुढे चालवत पदार्पणाच्या सामन्यातच शतक ठोकणारे मोहिंदरचे भाऊ सुरिंदर यांनी सुद्धा कसोटी क्रिकेट खेळले. या मोहिंदरचा लहान भाऊ म्हणजे रजिंदर अमरनाथ हे सुद्धा प्रथम श्रेणी क्रिकेटर असून त्यांनी देशांतर्गत प्रशिक्षक म्हणूनही काम पाहिलं. पुढे सुरिंदर यांचा मुलगा दिग्विजय हा सुद्धा आता बादुरेलिया स्पोर्ट्स क्लबसाठी क्रिकेट खेळतो. तर अशा या क्रिकेटप्रेमी खेळाडूंच्या कुटुंबातले मोहिंदर हे सुद्धा तितकेच निपुण खेळाडू बरं का. बडोदा, दिल्ली, डरहम, पंजाब, विल्टशायर अशा मुख्य संघांकडून खेळत मोहिंदर यांनी क्रिकेट विश्वात उत्कृष्ट कामगिरी केली आहे. 1969च्या भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया सामन्यात या कुशल खेळाडूने आंतरराष्ट्रीय कसोटीमध्ये पदार्पण केलं आणि आंतरराष्ट्रीय वन डे पदार्पणमध्ये 1975च्या भारत विरुद्ध इंग्लंड सामन्यातून आणि मग आपल्या खेळीने अनेक क्रिकेट चाहते आणि तज्ज्ञांची मन जिंकत मोहिंदर यांचा प्रवास सुरू झाला. 1982 ते 1983 हे वर्ष तर मोहिंदरसाठी विशेष महत्त्वाचं ठरलं, कारण त्यावर्षी त्यांनी वेस्ट इंडिज आणि पाकिस्तान विरुद्ध 11 कसोटी सामन्यांमध्ये 1182 धावा केल्या, ज्यात तब्बल 5 शतकांचा समावेश होता. मग पुढे आलं 1983चं विश्वचषक, ज्यात मोहिंदरने उपांत्य सामन्यात 46 धावा केल्या, 2 विकेट्स घेतल्या. तसंच वेस्ट इंडिज विरुद्ध अंतिम सामन्यात महत्त्वाच्या 26 धावांसोबतच 3 विकेट्स घेत फलंदाजी आणि गोलंदाजी सुद्धा संघासाठी अत्यंत महत्त्वाची कामगिरी केली. त्यामुळे अर्थातच उपांत्य आणि अंतिम सामन्यामध्ये सुद्धा मोहिंदर अमरनाथ हे सामनावीर म्हणून गौरवले गेले.
त्यांची आंतरराष्ट्रीय कसोटी सामन्यातील कारकीर्द बघायला गेलं तर एकूण 69 सामने त्यांनी खेळले, ज्यात उत्तम फलंदाजी करत त्यांनी एकूण 4378 धावा केल्या, ज्यात 11 शतकांचा समावेश होता. आणि तितकीच उत्तम गोलंदाजी सुद्धा करत त्यांनी एकूण 32 विकेट्स घेत 463 अशी सर्वोत्तम कामगिरी केली. आता आंतरराष्ट्रीय वनडेमधील कारकीर्द बघूयात. एकूण 85 वन डे मॅचेस खेळलेल्या मोहिंदरने त्या 85 सामन्यात 2 शतकांचा समावेश असलेल्या एकूण 1924 धावा करत फलंदाजीतलं आपलं नैपुण्य दाखवलं आणि तसंच एकूण 46 विकेट्स आणि 3 12ची सर्वोत्तम कामगिरी करत गोलंदाजीतलं सुद्धा नाव कमवलं. अशा प्रकारे बॅटिंग आणि बॉलिंग दोन्ही कौशल्यांसाठी प्रसिद्ध होते मोहिंदर. यांनी आपल्या क्रिकेट करिअरमध्ये भारतीय संघासाठी अनेक महत्त्वपूर्ण क्षण जिंकले. या कार्याचा गौरव म्हणून 2009 साली BCCIने त्यांनी CK Naidu जीवन गौरव हा महत्त्वाचा पुरस्कार दिला. 83 किंवा ढिशूम यासारख्या चित्रपटातून कधी टीम कॅप्टन लाला तर कधी क्रिकेट कोचची भूमिका करत हे ऊर्जादायी व्यक्तिमत्व आज मैदानाबाहेरही आपलं अष्टपैलुत्व सिद्ध करत आहे. अशा या मोहिंदर अमरनाथ यांची गाथा पुढच्या अनेक पिढ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरेल.